आहे ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्याची. उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरे आज दिल्ली दौऱ्यावर आहेत. आजपासून तीन दिवस त्यांचा हा दौरा असणार आहे. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, विरोधी पक्षनेते राहुल गांधी, सोनिया गांधी यांच्यासह ममता बॅनर्जी आणि आम आदमी पक्षाच्या नेत्यांची ठाकरे भेट घेणार आहेत. उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरे तिघही दिल्ली दौऱ्यावर आहेत आणि पुढचे तीन दिवस त्यांचा हा दिल्ली दौरा असणार आहे. या दरम्यान महाविकास आघाडीचे जे घटक पक्षांचे प्रमुख नेते आहेत त्यांची भेट ठाकरेंकडून घेतली जा घेतली जाणार आहे. प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याकडून आपण या सगळ्या संदर्भातले अपडेट्स घेणार आहोत. शिवाजी, काय नेमकं घडू शकतं या सगळ्या भेटींदरम्यान? काय नेमका उद्देश ठाकरेंचा असेल या दिल्ली दौऱ्याचा?
shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा हा संवाद दौरा असल्याचं संजय राऊतांनी म्हटलेलं आहे आणि या संवाद दौऱ्याच्या पार्श्वभूमीवरती राजधानी दिल्लीमध्ये पत्रकारांना भेटण्यासाठी संजय राऊत यांच्या घरी अशा पद्धतीने व्यवस्था करण्यात आलेली आहे.
हम्म
तुम्ही पाहू शकतात की अशा पद्धतीने पॅन्डल तयार करण्यात आलेले आहे. हिंदी, इंग्रजी आणि मराठी अशा माध्यमांना वेगवेगळ्या स्वरूपात उद्धव ठाकरे भेटणार आहे. त्याचबरोबर जर पाहिलं तर उद्धव ठाकरे हे राजकीय पक्षांच्या प्रमुखांची भेट घेणार आहेत. त्यामध्ये काँग्रेस अध्यक्ष, माजी काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी, त्याच्यानंतर राहुल गांधी, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह आपचे नेते, त्याचबरोबर ममता बॅनर्जी यांची देखील भेट अपेक्षित आहे. त्यानंतर जर पाहिलं तर समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव असो, त्याचबरोबर एन डी एतील जुने घटक पक्ष जे आहे त्यांच्यातील देखील काही महत्त्वाच्या पक्षाच्या प्रमुखांशी भेटी अपेक्षित आहे. आणि यासोबतच काही चर्चा देखील आहे की काही गुप्त बैठका उद्धव ठाकरे यांच्या राजधानी दिल्लीमध्ये होणार आहेत.
हम्म
या गुप्त बैठकांचे फलित हे विधानसभा निवडणुकीच्या ऐवजी विधानसभा निवडणुकांनंतर पाहायला मिळतील. कदाचित भविष्यामध्ये हिंदुत्वाच्या मुद्द्याखाली जे जुने पक्ष दुरावलेले आहेत ते एकत्र येण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
हम्म
त्या पार त्या पार्श्वभूमीवरती ही साखरपेरणी आहे का अशी देखील चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांचा हा दौरा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या दौऱ्यानंतर विधानसभा निवडणुकीचा रणशिंग फुंकलं जाणार आहे. विधानसभा निवडणुकीची चर्चा ही महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत होऊ शकते. साधारण जागा वाटपाचा फॉर्म्युला जो आहे तो राजधानी दिल्लीमध्ये ठरला ठरवला जाण्याची शक्यता आहे. खाली कोणत्या जागा कोणत्या पक्षाला द्यायच्या या संदर्भात चर्चा होऊ शकते. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये काय काय नक्की घडतंय आणि उद्धव ठाकरे यांच्या संवाद दौऱ्यातून त्यांच्या पक्षाला आणि महाविकास आघाडीला काय फायदा होतोय का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हम्म हम्म निश्चित शिवाजी, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.